नमस्कार, मी जयद्रथ राम केसभट, राहणार गायकवाड जळगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. हे माझे वडील राम भानुदास केसभट. माझ्या वडिलांच्या पायाला एक दोन वर्षापासून एक नॉर्मलसी पायाच्या बोटाला जखम होती. ते आम्ही ते जखमेमधून हळूहळू जास्त दिवस झाल्यामुळे रक्तस्राव, पू या अशा गोष्टी येत होत्या. तर आम्ही पूर्ण फॅमिली त्या गोष्टीच्या टेन्शनमध्ये आम्ही पूर्ण हॉस्पिटल भरपूर हॉस्पिटलमध्ये फिरलो. पुण्याला गेलो, शेवगाव, पैठण अशा भरपूर ठिकाणी गेलो, पण आम्हाला कुठेच त्याचा परफेक्ट इलाज मिळाला नाही इलाज मिळाला नाही. त्यानंतर मी बसल्या बसल्या यूट्यूबला व्हॅस्क्युलर सर्जन म्हणून सर्च करत होतो. त्या त्यामध्ये आपल्या संभाजीनगरचे सिग्मा हॉस्पिटल याचा आम्हाला याचा क्ल्यू मिळाला आणि त्याच्यामध्ये त्या हॉस्पिटलमध्ये व्हॅस्क्युलर सर्जन म्हणून डॉक्टर Amol Lahoti सर यांचा रेफरन्स मिळाला. तर ते रेफरन्स मिळाल्याबरोबर आम्ही त्या सरांचं सरांची अपॉइंटमेंट बुक केली आणि अपॉइंटमेंट बुक केल्यानंतर आम्ही त्यांची भेट घेतली. भेट घेतल्यानंतर सरांनी पेशंटचे रिपोर्ट, पेशंटला कुठं त्रास होतोय काय सगळं सर्व चेक केलं. चेक केल्यानंतर लाहोटी सरांनी आम्हाला सांगितलं असा असा प्रॉब्लेम आहे, या या गोष्टी आहे, तुमचा भरपूर खर्च झाला आहे तिकडे वगैरे सगळं सर्व व्यवस्थित समजून सांगितलं. म्हणजे ते आम्ही त्याला होकारच दिला. त्यानंतर त्यांनी आम्हाला योजनेची माहिती दिली व त्या योजनेमध्ये पुरेपूर तुम्ही शंभर टक्के बसताल, एकही रुपये खर्च लागणार नाही याची शाश्वती दिली. पायाच्या बोटाला जखमेमधून रक्तस्राव, पाय सुजला होता, पाय काळा पण पडला होता. या गोष्टीमुळं वडिलांना जवळजवळ दोन ते तीन महिन्यापासून कसंच चालता येत नव्हतं. तर आम्ही हॉस्पिटलला, सिग्मा हॉस्पिटलला गेल्यानंतर डॉक्टर Amol Lahoti सरांनी सर्व रिपोर्ट वगैरे चेक केलं, पेशंटची परिस्थिती पाहिली. परिस्थिती पाहिल्यानंतर त्यांनी सांगितलं यांना भरपूर त्रास होतोय, असा असा विषय. त्यांनी सगळे रिपोर्ट चेक केले. रिपोर्ट चेक केल्यानंतर त्यांनी सांगितलं का ऑपरेशनचा खर्च खूप आहे, पण तुम्हाला आम्ही ह्या ह्या अशा अशा योजनेमध्ये योजनेमध्ये बसू. आम्हाला महात्मा ज्योतिराव फुले या योजनेचं मार्गदर्शन केलं. तिथं आम्हाला त्या सरांसोबत भेट घालून दिली. भेट घेतल्याच्या नंतर सरांनी सांगितलं तुम्ही कोण कुठलीही चिंता करू नका, एकही रुपया तुम्हाला या हॉस्पिटलमध्ये लागणार नाही. तर डॉक्टर Amol Lahoti सर म्हणजे आमच्यासाठी खऱ्यानेच देवदूत आहेत. त्याच्यानंतर आज तुम्ही आमचा पेशंट पाहू शकताय. पेशंट एकदम ठणठणीत होऊन आज जो पाय त्यांचा पाय आहे, आज ते आज तुम्ही बघू शकताय पूर्वतः जसा पाय होता तसा पाय त्यांचा झालेला आहे. आणि मी एकच सांगल एकच सांगल मी जे जेवढं फिरलोय समजा वडिलांना घेऊन पुण्याला म्हणा, शेवगाव, पैठण, बोधेगाव असे कितीतरी किरकोळ दवाखाने आम्ही पायाखाली घातले, पण जो आम्हाला पहिल्याच टप्प्यामध्ये रिझल्ट आला आहे, जो आमच्यासाठी कारणच म्हणजे पेशंटची जी परिस्थिती पाहिली आम्हाला इतका आनंद होतोय आता सध्या का डॉक्टर Amol Lahoti सर म्हणजे खरं म्हणजे एक रॉयल माणूस आहे.